महाराष्ट्र राज्य शासनाच्या खटुवा समितीच्या शिफारशीनुसार कॅबविषयी रेट कार्ड जाहीर झालेलं आहे. सात ते आठ महिने होऊन सुद्धा या जाहीर झालेल्या दरपत्रकानुसार ओला, उबर व तत्सम ॲप्लिकेशनवर आधारित कंपन्यांनी दर अंमलात आणले नाहीत. हे दरपत्रक पुणे जिल्ह्यातील प्रवासी वाहतूक ॲप कंपन्यांना लागू करण्यात यावं आणि पालन न केल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. सवारी कॅब, गोजो कॅब, टॅक्सी बाजार, कॅब बाजार, in drive, BlaBla cars, one way cab, Rapido, E cab, Everest fleet या बेकायदेशीर चालू असलेल्या कंपन्यांवर कारवाई करावी, अशी मागणी माँसाहेब कॅब संस्था महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष वर्षा शिंदे पाटील यांनी पत्रकार परिषदेत केली. यावेळी पुणे शहर अध्यक्ष सदाशिव हुडगे, पुणे शहर जिल्हा अध्यक्ष मंगेश काटकर, उपाध्यक्ष सचिन कापरे, सचिव बालाजी भांगे, सल्लागार अर्जुन फुंदे, पिंपरी चिंचवड अध्यक्ष नाथाभाऊ फुंदे, सचिव दीपक गायकवाड, सल्लागार राहुल रोहो रोहोमारे आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी वर्षाताई शिंदे पाटील, माँसाहेब कॅब संस्था संस्थापक अध्यक्ष. आपण आपली मागणी अशी आहे की महाराष्ट्र राज्य शासनाच्या खटुवा समितीच्या शिफारीनुसार कॅब विषयी रेट कार्ड जाहीर झालेले आहे. सात ते आठ महिने झालं, ते कुठल्याही कंपनीनी, कुठल्याही ॲप बेस कंपनीने आणखीन लागू केलेलं नाही. ते लागू करावा, लवकरात लवकर लागू करण्यात यावा. आणि सगळ्यात जे ओला उबेरच नाही, जे ओला उबेर गृहीत धरतात अशा अठरा ते वीस कंपन्या आहेत, त्या सर्व कंपन्यांना लागू करावा. नाही ला ते जर ते रेट लागू करत नसतील तर यांच्या यांच्यावरती कठोर कठोर कारवाई करण्यात यावी. आम्ही जर अशी मागणी आरटीओ अधिकाऱ्यांना केली तर ते आमच्या कॅबवरती कारवाई करतात. कॅबवरती कारवाई न करता त्यांनी ह्या कंपन्यावरती कारवाई करावा. आणि दुसरी मागणी आपली अशी आहे की ज्या व्हाईट नंबर प्लेट गाड्या चालतात बऱ्याच ठिकाणी आहे, पुणे स्टेशन, चिंचवड स्टेशन, प्रत्येक ठिकाणी आम्ही आपल्या प्रेस नोटमध्ये दिलेले ठिकाणं, त्या ठिकाणी जे चालतात त्यांच्यावरती पोलीस अधिकाऱ्यांनी, आरटीओ अधिकाऱ्यांनी त्या गाड्या थांबवाव्यात. का तर ते अवैध वाहतूक आहे. हा धंदा हा गोरगरीब टिपरमीट गाड्यांचा आहे. साठ हजार सत्तर हजार रुपये वर्षाला आम्ही खर्च करायचा, आम्ही टॅक्स भरायचा आणि धंदा सर्व हा त्या गाड्यांनी घेऊन जायचा. ही आमच्यावर कुठेतरी अन्याय होतोय. आम्ही आणि एव्हरेस्ट प्लेट सारख्या, कॅबी सारख्या ज्या कंपन्या आहेत, बलाढ्य कंपन्या, तीन तीन चार चार हजार गाड्या घेऊन गाड्या चालवतात, तर ह्या फ्लेट्स बंद झाल्या पाहिजेत. कारण हा धंदा हा सर्वसामान्य जनतेचा आहे, सर्वसामान्य शेतकरी पुत्राचा आहे. तर ही क्षेत्र शेत जमीन कुठेतरी नापीक झाल्यामुळे, कुठेतरी शेत पिकत नसल्यामुळे, उपासमारीची वेळ आल्यामुळे हे मुलं मुंबई पुण्याच्या ठिकाणी पोट भरण्यासाठी येत आहेत. तर इथं पण त्यांचा त्यांना उदासीनता, उदरनिर्वाह होत नसेल, त्यांच्या मुलाची शाळेची फीस जात नसेल, तर त्यांच्यावरती आज उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी अशा फ्लेट्सला परवानगी न देता ही परवानगी नाकारावा, बंद करावा ह्या फ्लेट्स आणि आमच्या मुलांना न्याय द्यावा, एवढीच आमची सरकारकडे मागणी आहे. आणि आमचं आंदोलन जे आहे ते ह्याच्याकडे कुठल्याही सरकार आम्हाला म्हणजे जे दोन हजार चौदाला रेट होते ते आज पण तेच रेट आहे. दोन हजार चौदाला पंचेचाळीस रुपये किलो सीएनजी होता, आज पण न- शंभर रुपये किलो सीएनजी आहे, पण रेट आमचा तोच आहे. मग हा घटक हा दुर्लक्षित राहतोय, ह्याच्याकडे कुणीच लक्ष देत नाही. मग सरकारचं लक्ष वेधण्यासाठी मी नऊ हजार कॅब घेऊन आम्ही पुण्यामधून पुन्हा मुंबई मंत्रालयावरती नऊ हजार कॅबचा मोर्चा काढत आहोत चार तारखेला.